LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
नमस्कार, अ, मी जयदीप कळेकर, अ, सहाय्यक पोलीस निरीक्षक, महात्मा गांधी पोलीस ठाणे. अ, माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अपर पोलीस अधीक्षक अ, श्रीमती ऋतू खोकर मॅडम आणि श्री पनील गिल्डा सर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज अ, उपविभाग, अ, यांनी मागील काही दिवसापासून आपल्याला नशेच्या गोळ्या अ, व्यापार करणाऱ्या टोळ्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही महात्मा गांधी पोलीस ठाणेकडील अ, पोलीस उपनिरीक्षक श्री गुरव आणि डीबीची टीम यांनी मागील काही दिवसापासून अ, चौकशी करून अ, आपल्या परिसर मिरज आणि मिरज परिसरामध्ये अ, जी तो नशेच्या गोळ्यांचे व्यापार करणारी टोळी आहे ती आम्ही ताब्यात घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अ, तीन आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि जवळपास चोपन्न हजार अ, पाचशे वीस रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. जवळपास नायट्रावेट टेन एम जी या क- प्रकारच्या सहाशे गोळ्या आम्ही जप्त केलेल्या आहेत आणि याच प्रकारे आम्ही याच्यामध्ये आणखी कोणी आरोपी सहभागी आहेत का, त्यांना पुरवठा करणारे कोण आहेत याचा तपास आम्ही करत आहोत आणि संपूर्णतः अ, या परिसरातून गांजा किंवा अवैध ज्या नशेच्या गोळ्या आहेत त्याच्यावर कारवाई करून तपास करत आहोत. धन्यवाद.
जरा परत बाकीची.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.